nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
कोलकाता येथील निवासी डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार विरोधात देशात आणि राज्यात संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून बुलढाण्यात आज भर पावसात काँग्रेसच्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तोंडावर काळ्या पट्ट्या लावून मूक आंदोलन केले. यावेळी लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या असे हातात फलक घेऊन शासनाचे लक्ष वेधले. राज्यात महिला सुरक्षित नसूनही जबाबदारी घेत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांनी या मूक आंदोलनादरम्यान केली आहे.
देशात आणि राज्यात महिलांचा अ, सुरक्षेचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात हा ऐरणीवर आलेला आहे. राज्यातही बदलापूरची घटना असेल किंवा बुलढाणा या ठिकाणी काल काही शाळकरी शाळकरी मुलींवर अत्याचाराची घटना घडली आणि ती उघडकीस आली. हे जे काही महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांवरचे अत्याचार वाढलेत, गुन्हेगारी वाढली आहे आणि हे भयंकर आहे. त्याची प्रचंड चीड प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आहे. आज या ठिकाणी कुठल्याही राजकीय अ, कार्यक्रम करण्यासाठी किंवा राजकारण करण्यासाठी महिला बस जमलेल्या नाहीत. या ठिकाणी बसलेली प्रत्येक महिला ही कुठेतरी पालक आहे. मुलीची पालक म्हणून माझी अ, विनंती आहे राज्य शासनाला की आपण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन राज्यातल्या लेकीबाळींना खरं म्हणजे सुरक्षा पुरवणं महत्त्वाचं आहे. आज लाडकी बहीणच्या नावाखाली जे तुम्ही पैशांचं ना आमिष दाखवून महिलांची मतं घेतायत, ते मताचं राजकारण करण्याच्या ऐवजी आपण महिलांना सुरक्षा द्या, आपल्या लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या, त्यांच्या लेकराबाळांना सुरक्षा द्या, एवढंच माझं मागणं आहे. आणि जर या राज्याचे गृहमंत्री, पोलीस प्रशासन महिलांना आणि मुलींना, लेकीबाळींना सुरक्षा पुरवू शकत नसेल, असमर्थ असेल, तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.